व शेतमजूर संभाजी भैयाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
बया बघा, सगळ्यात जास्त संघटन आणि सरळ भेट देणारा नेता म्हणजे संभाजी पाटील आहे.
या शेतकऱ्यांची खास प्रतिक्रिया व जिल्हा युवा भाजपा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट चेवले यांची खास.
असं वेटिंग किंवा वगैरे काही लागत नाही. जेव्हा जाचाल तेव्हा आपल्या आपल्यापाशी आपलं म्हणणं मांडता येते. एक सर्वसामान्य नेत्यासारखा हा नेता आहे, म्हणून भैयासाहेब हे शंभर टक्के निवडून येणार.
सध्या अ, तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद त्यांना मिळतो असं वाटतं?
चांगला प्रतिसाद आहे. त्यांनी सांगितले की साठ ते सत्तर टक्के जी कामं आहेत ती आपल्या इकडे झालेली आहेत. आता तीस टक्के कामं आपण पुढल्या ह्याच्यामध्ये होतील अशी आशा आहे. शासनाची जी योजना आहे, विहिरीची योजना आहे तीन लाख रुपये, वीज मोफत आहे, अं, विमा एक रुपयामध्ये विमा, ही चांगली स्कीम आहे आणि ती शंभर टक्के योजना आपल्या इथं राबवून घेण्याचं काम भैयासाहेब करत आहेत.
हुशार.
लाडकी बहीण योजना आहे. बघा, शासनाने जी लाडकी बहीण योजना काढली आहे त्याच्यामध्ये जात पात काही नाही. सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये आहेत, ते वाढून आता विधानसभा झाल्यानंतर एकवीसशे रुपये होणार आहे. बचत गटाला अनुदान तीस टक्के आहे, तीस हजार रुपये अनुदान ही बचत गटाला भेटत आहे. भविष्यामध्ये ते साठ हजार होणार. महिलांना सक्षम करण्यासाठी जी शासनानं पाव पावलं उचलले त्याच्यामध्ये कुठल्याच जातीची अडचण नाही किंवा या विशेष वर्गाला त्यांनी दिलं नाही. सर्व महिलांसाठी समान स्कीम या शासनानं राबवलेली आहे.
दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. काय सांगाल तुम्ही समा सर्वसामान्य नागरिकांना काय सांगाल?
हो, या ठिकाणी आता आम्ही जवळपास गेली महिनाभर झालं म्हणा किंवा दोन महिने झालं माननीय भैया साहेबांच्या सोबत आम्ही पूर्ण गावामध्ये या ठिकाणी प्रवास केलेला आहे. नागरिकामध्ये आम्ही गेलेलो आहे. नागरिकामध्ये महायुतीच्या शासनानं दिलेल्या सर्व योजनांचं या ठिकाणी आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. तर लोकांमधून अत्यंत चांगला प्रतिसाद हा महायुतीला येतोय, माननीय संभाजी भैयांना येतोय. याचं कारण एक आहे की आम्ही काही असं कोरडं जाऊन काहीतरी आश्वासनं द्यायची म्हणून दिले नाही. तर आम्ही हे बघा, काँग्रेसच्या काळामध्ये एक प्रमाणपत्र यायचं एखादी कुठल्या तरी योजनेचं, आणि ते प्रमाणपत्र घेऊन लोक वर्षानुवर्ष फिरायचे की मला ही योजना मंजूर झाली, पण ती त्यांना मिळत नव्हती. या ठिकाणी आम्ही काय केलं, अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे टाकले आणि त्याच्यानंतर आम्ही प्रमाणपत्र दिले. त्यामुळे जनतेचा विश्वास खूप मोठ्या प्रमाणामध्ये माननीय संभाजी भैया महायुतीवर या ठिकाणी आहे.
नेमकं काय विकास कामे केलेत ज्याच्यावर तुम्ही निवडून येतील असं?
आश्वासन देतात.
हे बघा, विकास कामे सांगणे इतके भरपूर आहे. आज तुम्ही बघा, आमच्या शिवरामपाल तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये जावा, कमीत कमी दोन कोटी, तीन कोटी, चार कोटी एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणात माननीय भैया साहेबांनी या ठिकाणी निधी दिला. त्यामध्ये पण गावातले अंतर्गत रस्ते असतील, बंधारे असतील, त्याचबरोबर जलजीवन मिशन असेल, प्रत्येक घरापर्यंत नळानं पाणी देण्याचं काम असेल, ह्या अत्यंत चांगल्या योजना आम्ही गावापर्यंत घेऊन गेलेलो आहे.
आता शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जर अ, विचारायचं गेलं तर थोडं शेतकरी नाराज आहे त्यांचा.
हो. हे बघा, या ठिकाणी आत्ता आपण सांगायचं झालं तर सोयाबीनच्या बाबतीमध्ये क्यू निव्वळ म्हणजे केवळ आणि केवळ अफवा पसरवण्याचं काम हे काँग्रेस करते. हे जागतिक लेवलला सोयाबीनचे भाव ठरतात, अर्जेंटा अर्जेंटिनामध्ये भाव ठरतात, पण त्याच्यातून जो आपल्याला फटका बसला आहे त्यासाठी आमच्या शासनाने फरकाचं अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये दिलं. त्याचबरोबर आता अतिवृष्टीचं अनुदान आपण देतोय, त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत वीज दिली. त्याचबरोबर आमच्याकडे एक अजून एक मोठा विषय होता, आमचा भाग हा ऊसाचा भाग आहे. आमच्या भागात ऊस मोठ्या प्रमाणात घेतला जातो. शेतकऱ्यांची एवढी फरफट व्हायची आणि एका घराण्याचं वर्चस्व या कारखानदारीमध्ये होतं, ते मोडून काढण्याचं काम आमच्या संभाजी भैयांनी केलंय आणि जिल्ह्यामध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात चांगला भाव ऊसाला देण्याचं काम संभाजी भैयांनी केले. त्यामुळे शेतकरी, ऊसाचा शेतकरी हा अत्यंत खुश आहे.
तुम्ही जिल्हाभर फिरताय, जिल्ह्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे.
हो,
नेमकं नेमकं ह्या जिल्ह्यामध्ये सरस कोण ठरेल?
या ठिकाणी बघा, संभाजी भैया, संभाजी भैयाचं नेतृत्व, पालकत्व आपल्या जिल्ह्याला खूप मोठ्या जनतेमध्ये त्यांच्यावरती विश्वास आहे, त्यांच्या पालकावरती विश्वास आहे. कारण मी हे उगं नाही बोलत, भैया ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यावेळेस जिल्ह्यात समान निधी दिला, रेल्वे बोगीसारखा कारखाना संभाजी भैयांनी आणला आणि समोरचं जे नेतृत्व आपण मानतो आहे का नाही आता आम्ही त्याच्यावरती जास्त करणार नाही. आज त्यांची परिस्थिती त्यांच्या मतदारसंघामध्ये खूप खराब आहे, पण पंधरा वर्षे ते आमदार आहेत, तेही पालकमंत्री होते, पण लातूरसाठी त्यांनी काय केलं हे सर्वसामान्य जनतेतून विचारला जाणारा प्रश्न आहे. त्याच्यामुळे संभाजी भैयावर जो विश्वास आहे, येणाऱ्या काळामध्ये संभाजी भैयाच लातूर जिल्ह्याचा विकास करू शकतील हे असं.
निलंगा विधानसभेचं चित्र काय सांगाल?
निलंगा विधानसभेमध्ये अत्यंत मोठ्या फरकाने, मोठ्या लीडने माननीय संभाजी भैया पाटील या ठिकाणी निवडून येतील.